सगळ्यांचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. तर एक नाही आता आहे ना सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि आज आहे ना मुलीच्या कॉलेजमध्ये कार्यक्रम आहे, त्यासाठी आता निघालेलो आहे.
सकाळपासून आहे ना पाऊस चालू आहे, त्यामुळे ना असं पावसाचं छान असं वातावरण झालेलं आहे. आणि चला आता आम्ही निघालेलो आहे.
आणि ना आता पोचलोय कॉलेजमध्ये. कॉलेजच्या समोर आहे ना अशी छान अशी रांगोळी काढलेली आहे. आणि आम्ही जेव्हा गेलो तेव्हा कार्यक्रम काय चालू झाला नव्हता, फक्त पालक येऊन बसलेले आणि एक, एक शिक्षक आहेत ना पालकांना आहे ना माहिती सांगत होते कॉलेजविषयी, कॉलेजच्या कार्यक्रमांविषयी, कॉलेजच्या प्रगतीविषयी, अशी सगळ्यांना आढावा घेत होते कॉलेजचा. पण बहुतेक सगळेच पालक एक नाही येऊन बसलेले, विद्यार्थी आलेले. आणि ना आम्ही गेल्यानंतर थोड्याच वेळात आहे ना लगेच कार्यक्रम चालू झाला. प्रमुख पाहुण्यांनी ना समई लावून कार्यक्रमाची ना सुरुवात केली आणि कार्यक्रमाची सुरुवात तर छान झाली. मुलांचा सत्कार समारंभ म्हणजे ना आई वडिलांसाठी सुद्धा अभिमानाचीच गोष्ट असते आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर ना तसा अभिमान जाणवत होता, कारण ना कमी वयात म्हणजे ग्रॅज्युएशन झाल्या झाल्याच मुलं लगेच सिलेक्ट होणं ही सगळ्यांसाठीच. आणि शिवाय ना ही संस्था ही ग्रामीण भागातलीच आहे, म्हणजे खेड्यातच आहे संस्था, त्याच्यामुळे सगळ्याच पालकांच्या चेहऱ्यावर ना आनंद जाणवत होता. आणि भरपूर ह्या संस्थेचे विद्यार्थी आहेत ना विविध कंपन्यांमध्ये सिलेक्ट झालेले आहेत. ह्या कॉलेजमधील आहे ना बहुतेक विद्यार्थी आहेत ना खेड्यातून आलेले आहेत, पण तरी की नाही चांगल्या कंपन्यांमध्ये आणि भरपूर विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. त्याच्यामुळे की नाही ही सगळ्यांसाठीच आहे ना अभिमानाचीच गोष्ट आहे, कारण ना कॉलेजचा शिक्षणाचा दर्जाही चांगला आहे आणि खूप बेसिक लेवलपासून आहे ना मुलांकडं लक्ष देतात वैयक्तिक आणि चांगलं शिकवतात. कार्यक्रम आता झालेला आहे आणि आता चालू झालेलं आहे फोटो सेशन. फोटो काढायला चालू झाले म्हणजे ना कोणालाच कळत नाही किती वेळ फोटो काढतोय ते, आणि प्रत्येकाचे ग्रुपचे नंतर सगळ्यांचेच असे खूप वेळ फोटो चालू होते. तर आम्ही फोटो काढले आणि ना आता कॉलेजमधून आलेलो आहोत घरी. आज आहे ना कॉलेजमध्ये गेल्यामुळे ना घरातली कामं आहेत ना करायची राहिलेली आहेत. तर आता एक की नाही पहिल्यांदा गाईला पाणी दाखवून घेते, कारण गाईला पाणी दाखवायला आहे ना खूप उशीर झालेला आहे. दूध देणाऱ्या गायांनाही वेळच्या वेळी पाणी दाखवावं लागतं, म्हणजे कुठल्याही जनावरांना तर वेळच्या वेळी पाणी दाखवावं लागतंच, पण गायांना ज्या दूध देत आहेत ना त्यांना जर वेळच्या वेळी पाणी नाही दाखवलं तर दूध दूधही कमी होतं. तरी बरं आत्ता काय उन्हाळ्याचे दिवस नाही, नाही तर उन्हाळ्याच्या दिवसात तर आहे ना पाण्याची वेळ अजिबात चुकवून देऊन चालत नाही, वेळच्या वेळी ना जनावरांना पाणी दाखवावं लागतं.
तर आता आहे ना मी हे गायला पाणी दाखवायला लागलेली आहे आणि गाई बघा पाणी थोडा वेळसुद्धा दम काढा नाही. गाय ना एवढी तान्याजलेली होती की तिला आहे ना पाणी ओतेपर्यंत सुद्धा दम निघत नव्हता. तिने बघा जीभ कशी बाहेर काढलेली आहे आणि गाय भरपूर पाणी पिलेली आहे. आणि आता मी लागले दळण करायला. गव्हाचं आणि ज्वारीचं दोन्हीही दळणं संपलेली आहेत. जास्त दिवसाचं पीठ वापरायचं नाही, म्हणजे की नाही गव्हाचे पीठ आहे ना पंधरा दिवसापेक्षा जास्त दिवसाचं वापरायचं नाही. आणि ज्वारीचंही पीठ खूप जुनं झालं ना तर भाकरी येत नाहीत, मग त्याला गरम पाणी करावं लागतं आणि त्या भाकरीतलंही सत्व गेलेलं असतं, त्याच्यामुळं अशी जुनी पीठं वापरायची नसतात. त्यामुळे ना मी जास्त जुनं पीठ वापरत नाही, तर थोडं थोडंच दळण दळत असते. आणि आज पीठ संपलेलं आहे. घरची गिरणी असल्यामुळे की नाही थोडंसं दळण केलं ना ते चालतं. आणि ना त्यामुळे की नाही आपल्याला छोट्या गिरण्या आहेत ना कमी किमतीतच असतात, जास्त किमती नसतात त्यांच्या. दहा पंधरा हजारापर्यंत आहे ना छोटी गिरणी मिळ मिळते घरातली आणि तिचं लाईट बिलही जास्त येत नाही. तर ना अशा गिरणी ना घेण्याला घ्यायला काहीच हरकत नाही. तर अशी गिरणी ना प्रत्येकाच्या घरी असायला पाहिजे. पहिल्या काळी आहे ना बायका जशा की नाही जाती वापरायच्या आणि सगळ्यांच्या घरी आहे ना जाता असायचं, तशीच आहे ना पिठाची गिरणीसुद्धा आहे ना सगळ्यांच्या घरी असायला हवी. कारण आहे ना काही वेळेस आहे ना आपल्याला खूप थोडीशी भाजणी ना दळायची असते आणि तेवढ्यासाठी की नाही कुठल्या तरी गिरणीवर जायचं आणि त्यांच्या वेळेनुसार की नाही ते आपल्याला दळावं लागतं, पीठ आणावं लागतं. त्यापेक्षा आपल्याच घरी जर गिरणी असेल तर तर की नाही आपलीही कामं पटकन होतात. त्यामुळे की नाही छोटीशी गिरणी ना प्रत्येकाच्या घरीही ना असायलाच पाहिजे. माझ्याकडे खूप दिवस नव्हती गिरणी, पण एक नाही आत्ताच दोन वर्षापूर्वीच घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये ना सगळी धान्य होतात, मकासुद्धा दळली जाते. म्हणजे आम्हाला आहे ना गाईसाठी भरडा लागतो, तर त्या भरड्यासाठी आहे ना आम्ही मका आहे ना ह्याच गिरणीमध्ये दळतो आणि एकदम छान असं मकेचं पी मकेचा भरडासुद्धा होतो. धान्यामध्ये ना आत्ता कुठे ना जाळ्या व्हायला लागलेत, पण आहे ना आभाळ येते, त्यामुळं कधीही पाऊस येतोय, त्यामुळे की नाही बाहेर वाळत घालता येत नाही. त्यामुळं आता हे असं चाळून घेतलेले आणि चाळून घेऊन आहे ना निवडून घेतलेले आणि आता आहे ना पीठ हे सगळं दळायला टाकून देते गिरणीमध्ये, गहू आणि ज्वारी दोन्हीही. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर शेअरही नक्की करा.